नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीचे विसर्जन करावे का, जर तुमच्या घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तर? आता तुम्ही दोघच नवरा बायको राहता आणि तुम्ही गणपती बसवला आहे तर अशा वेळेस विसर्जन कधी करावं, किंवा तुमचं एकत्रित कुटुंब आहे, तुमचे सून किंवा तुमची मुलगी गर्भवती आहे तर अशा वेळेला आपण करू शकतो का? आणि जर तुम्ही दोघच नवरा बायको असाल आणि तुम्हाला विसर्जन करायचं आहे तर मग कसं करावं, तुमचे मिस्टर करू शकतात का? किंवा तुम्हाला गर्भवती आहे, तुम्ही एकत्र कुटुंब आहे किंवा दोघ जण आहात तर विसर्जन करण्याचा मुहूर्त काय असणार आहे अनंत चतुर्दशीच्या दिवशी, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पंचांग करते अनंत दाते गुरुजींच्या मते आपण घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तर गणपतीचं विसर्जन करावं का नाही हे आपण बघूया. तर सुरुवातीला मी तुम्ही तुम्हाला अनंत चतुर्दशी तिथी कधी प्रारंभ होत आहे आणि त्या दिवशीचे विसर्जनाचे मुहूर्त काय आहेत हे सांगते. हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व अनंत चतुर्दशीलाही आहे. यंदा अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती बाप्पांचं विसर्जन सतरा सप्टेंबर रोजी आहे. अनंत चतुर्दशीचा प्रारंभ सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांना सुरू होईल आणि सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांना समाप्त होईल. पण आपल्याकडे काय ना, आपण सूर्याने बघितलेली तिथी मान्य करतो, तर उदय तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी गणपतीचं विसर्जन होणार आहे. आता गणपतीचं विसर्जन तर तुम्ही दिवसभर करू शकता, त्याच्यासाठी कोणता काही मुहूर्त नाही. पण बऱ्याच जणांचं असं असतं की आम्हाला मुहूर्तावरच करायचं आहे, तर दिवसभरामध्ये चार मुहूर्त गणेश विसर्जन करण्यासाठी सांगितलेले आहेत, तर ते या पद्धतीने आहेत. सकाळचा मुहूर्त सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत तुम्ही गणपतीचं विसर्जन करू शकता. हा आहे सकाळचा मुहूर्त. दुपारचा मुहूर्त दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांपासून ते चार वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत. त्यानंतर आहे संध्याकाळचा मुहूर्त, संध्याकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत. आणि रात्रीचा सुद्धा एक मुहूर्त आहे, रात्री दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते अठरा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत. असे चार मुहूर्त अनंत चतुर्दशीच्या दिवशी जर तुम्हाला मुहूर्तावर गणपतीचं विसर्जन करायचे असेल तर असे आहेत. बाकी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही विसर्जन करू शकता, काहीही हरकत नाही. आणि मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक मंत्र सुद्धा देईल किंवा इथे मी तुम्हाला स्क्रीनवरती देईल हा मंत्र गणपतीचं विसर्जन करताना, कारण आपण गणपती बसवताना प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणून गणपतीमध्ये प्राण आणलेले आहेत, त्यामुळे गणपतीचं विसर्जन करताना उत्तर पूजा करताना घरामध्ये हा गणपती विसर्जन मंत्र बोलून तुम्हाला त्या पार्थिव गणेश मूर्तीमधून गणपतीचे प्राण काढायचे आहेत. हा जो मंत्र आपण नाही म्हटला तर त्या गणपतीमध्ये तसेच प्राण राहतात आणि मग आपण प्राण असलेल्या गणपतीचं विसर्जन करतो, तर असं करायचं नाहीये. त्याच्यामुळे हा गणेश गणेश विसर्जन मंत्र जो आहे ना, जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय, तो खूप महत्त्वाचा आहे, हा म्हटला गेलाच पाहिजे. आता घरामध्ये गर्भवती स्त्री जर असेल तर अशा वेळेला गणपती ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण गणपती हा काही कुळाचार कुळधर्म नाहीये. जो हा गणपती जो सण आहे हे एक व्रत आहे, जे की गणेश चतुर्थीच्या दिवशीच पार्थिव गणेशाचं पूजन केलं जातं आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशीच या पार्थिव गणेश मूर्तीचं विसर्जन केलं जातं. गर्भवती स्त्री घरात असताना गणपती विसर्जन न करणं ही प्रथा चुकीची आहे असं पंचांगकर्ते ओंकार मोहन दा दाते सर सांगतात. त्याच्यामुळे मनामध्ये कोणताही प्रश्न न ठेवता किंवा कोणताही संकोच न ठेवता गणपतीची मूर्ती तुम्ही विसर्जित करू शकता. पण आता तुम्ही दोघं जण नवरा बायको राहता, मग तुम्हाला वाटतं की आपण स्वतःच आई बाबा होणार आहोत, मग स्वतःच्या हाताने विसर्जन कसं करायचं? तर मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता की तुमचे जे नातेवाईक वगैरे असतील त्या शहरामध्ये, तर त्यांच्याकडून तुम्ही उत्तर पूजा वगैरे करून गणपतीचं विसर्जन करू शकता. किंवा तुमचे मित्रमंडळी वगैरे कोणी असतील, प्रथम प्राधान्य जे आहे जे ते तुमच्या गोत्रा गोत्रातील जे नातेवाईक आहेत त्यांना द्यायचं. पण ते नसतील तर तुमची मित्रमंडळी किंवा तुमचे शेजारी यांच्याकडून तुम्ही गणपतीचं विसर्जन करून घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि एकत्र कुटुंबामध्ये आपण आहोत तर तुम्ही जे प्रेग्नेंट महिला आहे किंवा जे आई बाबा होणार आहेत त्यांनी न करता तुमच्या घरातील तुमचे सासूबाई सासरे किंवा तुमचे भाऊ तुमच्या जाऊबाई यांनी केलं तर चालू शकतं. पण आता तुमच्याकडे प्रथा अशी आहे, पूर्वी पासून तुमच्याकडे आहे की नाही आपल्याकडे घरामध्ये गर्भवती स्त्री असताना गणपतीचं विसर्जन केलं जात नाही, तर शेवटी बघा आपल्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर तुमच्या घराण्यातील रूढी परंपरेला मान देऊन तुम्ही ते गणपतीचं विसर्जन करू नका, तुमच्या घरातील लोक जसे सांगतात त्यानुसार. पण बाकी केलं तर काही हरकत नाही. आणि जर तुम्ही गणपतीचं विसर्जन केलं नाही, तो गणपती तसाच ठेवला तर तो धूळ पडत तसाच एका कोपऱ्यात पडलाय वगैरे असं करू नका, मग याने उलट तुम्हाला दोष लागू शकतात. मग अशा वेळेला काय करायचं की एका व्यवस्थित स्वच्छ ठिकाणी देवघराच्या आजूबाजूला तो गणपती ठेवायचा की जेणेकरून बुधवार बुधवार तरी, कारण बुधवार गणपतीचा वार मानला जातो, चतुर्थी चतुर्थी तरी तुम्ही त्या गणपतीची पूजा कराल, त्या गणपतीला काहीतरी गोडाचा किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवाल आणि पुढच्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये बसतील गणेश चतुर्थीला तर ते गणपती बाप्पा बसवायचे आणि पुढच्या वर्षीच्या अनंत चतुर्दशीला त्या वर्षीचे बसलेले गणपती बाप्पा आणि हे आपले मागच्या वर्षीचे म्हणजे या वर्षीचे ठेवलेले गणपती बाप्पा असं दोन्हींचं मिळून तुम्हाला पुढच्या वर्षी जे आहे ते विसर्जन करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला जे योग्य वाटतं त्या पद्धतीने घरात गर्भवती स्त्री असेल तर तुम्ही करू शकता.